शिवा मालिकेत शिवा आणि आशूच्या लग्नानंतरचे सोहळे सुरूच आहेत आणि त्यातीलच एक परंपरा आहे ती म्हणजे नवदाम्पत्याचे देवदर्शन. आशू आणि शिवा सुद्धा मंदिरात देवदर्शनासाठी पोहोचले आहेत. त्याच वेळेस तिथे चंदन आणि दिव्याही येतात. मंदिराच्या पायऱ्या चढत असताना शिवाचा तोल जातो, पण आशू तिला सावरतो. इथे तर आशूने शिवाला सावरले, पण सीताई समोर शिवाची बाजू कोण घेईल, तिच्या पाठीशी कोण उभं राहील? मंदिरात गोत्र विचारल्यावर शिवाची तारांबळ उडते आणि सीताईला शिवावर रागवायची अजून एक संधी मिळते. पण याच वेळी भाऊ शिवाला सांभाळून घेतात. शिवाने पूजेसाठी बनवलेला प्रसाद उत्तम झाला आहे असं गुरुजी सांगताच रामभाऊच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो. रामभाऊ शिवाने पहिली परीक्षा पार केली म्हणून तिचं कौतुक करतात. तर शिवा आणि आशूला एकत्र पाहून दिव्याची मात्र खूपच चिडचिड होत आहे. मंदिराच्या परिसरात गुरुजी भेटतात. गुरुजी दुर्गेच्या रूपातील सून मिळाली असं सर्वांसमोर सांगतात. हीच मुलगी तुमच्या मुलासाठी योग्य असल्याचं भाकीत खरं ठरल्याचं गुरुजी आठवण करून देतात आणि शिवाला बाजूला घेऊन दोघांमधले गैरसमज संपले की नातं एकदम सुंदर होईल असं सांगतात. मात्र शिवा आशूला मित्र बनून राहूया असा सल्ला देते. आशू आणि शिवा यांच्यात गडबड होते आणि ते एकमेकांच्या अंगावर पडतात. आता शिवा संसाराची कसोटी यशस्वीपणे पार पाडू शकेल का? शिवाला या नवीन आयुष्यात आशूच्या मैत्रीची साथ लाभेल का? आणि शिवा आशूचं लग्न झालं हे कळल्यावर दिव्या काय करेल हे सर्व पाहण्यासाठी प्रेक्षक फारच उत्सुक आहेत. तर तुम्ही यासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.